अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, तुळस तुळस म्हणले की आपल्याला आपल्या अंगणातली तुळस आठवते, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये आजही प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस आहे. तुळशीशिवाय आपलं घर अपूर्ण आहे, तुळशीशिवाय आपलं घर अपूर्ण आहे. कारण बघा, तुळस ही एक शोपीस नाही आहे, तुळस ही आपल्या अंगणातील एक प्रकारे जीव आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. कारण बघा, तुळशीशिवाय आपल्या घराला काहीच शोभा नाही आहे, काहीच शोभा नाही आहे. तुळस नसेल आपल्या दारामध्ये, बघा एका दिवस तुळस सुकली तर पूर्ण आपलं मन बेचैन होऊन जातं, कधी जाते दुसरी तुळस घेऊन आणून लावते असं होत असतं आपल्याला. बघा, त्यामुळे भरपूर असेही लोक आहेत जे तुळस आपल्या दारामध्ये लावत नाहीत, आपल्या अंगणामध्ये लावत नाहीत. तर अशा सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, तुळस आवर्जून लावा. बघा, तुळस का लावावी हे तुम्हाला मी आज सांगणार आहे, तुळस का महत्त्वाची आहे हे देखील सांगणार आहे. त्याचसोबत रात्री झोपताना आपल्या उशीखाली काय घेऊन झोपायचं आहे ते सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे व ते केल्यानंतर आपल्याला त्याचे काय फायदे होणार आहेत, त्याचे काय रिझल्ट्स मिळणार आहेत ते देखील तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे व आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. बघा, तुळस म्हटलं की आपल्याला आपलं अंगण आठवत असतं. तुळस कशासाठी लावावी की घरामध्ये काही निगेटिव्हिटी येण्या अगोदर तुळस बघा स्वतःवरती घेत असते. म्हणजे घरावरती एखादं मोठं संकट येणार असेल तर ती तुळस स्वतःवरती घेते किंवा तुळस स्वतःमार्फत आपल्याला काही संकेत देत असते. त्याच प्रकारे तुळस आपल्या अंगणामध्ये लावावी, कारण पॉझिटिव्हिटी जी काही सकारात्मक ऊर्जा आहे ते आपल्या घरामध्ये प्रवाहित होत असते व पॉझिटिव्ह एनर्जीचा आपल्या घरामध्ये वास होत असतो. त्यासाठी सकारात्मकता यावी, सकारात्मकता आपल्या घरामध्ये वास करावी यासाठी आपण तुळस अंगणामध्ये लावायचं असतं. असे याचे तुळशीचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आयुर्वेदामध्ये सुद्धा याला तुळशीला अतिशय महत्त्व आहे. त्याच प्रकारे सायंटिफिकरित्या देखील तुळस अतिशय महत्त्वाची आहे. कसं काय ते आता आपण पाहूया. बघा, कधी मधमाशी चावली तर कधीही तुळशीतली जी माती असते ना, ती माती घेऊन थोडीशी ज्या ज्या ठिकाणी चावली त्या ठिकाणी लावा, कारण तुळशीची माती ही थंड असते व त्या थंड मातीमुळे आपल्याला जिथे मधमाशी चावली आहे पूर्ण थंडावा जाणवत असतो. जी काही झणझणे येतात किंवा त्रास होतो आपल्याला, त्याच्या वेदना कमी होतात. त्याच प्रकारे बघा, कधी आपण आजारी पडलो तर तुळस आपण चावून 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 खातो. त्यावेळेस सुद्धा बघा, आपला ज्यावेळेस असं असतं ना, त्यावेळेस आपण ज्यावेळेस रोज तुळशीची पानं चावून खातो ना, 100 हात लांब आपल्यापासून आजारपण राहत असतं. आजारपण हे 100 हात 10 पटीने लांब आपल्यापेक्षा राहत असतं, आपल्याजवळ आजारपण येत नसतं. बघा, ज्या लोकांना सवय आहे रोज तुळस खायची त्या लोकांना पहा, कधी ते आजारी पडतात का? कधीतरी काहीतरी इकडून तिकडून थोडंसं दुखणं होत असेल, पण ते सारखे आजारी पडत नाहीत, चांगले ठणठणीत असतात. त्यामुळे आवर्जून तुळस खायची असते. बघा, आता उशीच्या खाली आपल्याला काय ठेवायचं आहे, तर उशीच्या खाली आपल्याला तुळशीचीच पानं ठेवायची आहेत. तर का ठेवायची तुळशीचीच पानं ठेवून रात्री का झोपायची? बघा, तुम्ही स्वतः किंवा घरातल्या सगळ्यांनी जरी रोज 2-2 पाने जरी ठेवली तरीसुद्धा चालतील, पण तुळस ही स्त्रियांनी तोडायची नाही, कारण ते सौभाग्याचं प्रतीक आहे, त्यामुळे तुळस ही तोडायची नाही. बघा, तुळशीला दुसऱ्या घरातल्या कोणत्याही तुम्ही कोणालाही सांगा तोडायला, पण स्त्रियांनी तुळस तोडू नका. त्याचप्रकारे सकाळी तुळस तोडायची, संध्याकाळी तुळस तोडायची नाही. तुम्हाला रात्री उशीखाली पानं घेऊन झोपायची आहेत तर सकाळीच तुळस तोडायची. आता तुम्ही म्हणाल की आम्ही रोज तुळशीची पानं तोडायला लागलो तर तुळस राहील का ते? पण बघा, जास्त पानं तोडायची नाहीत, तुम्हाला एक एक दोन दोन पानं फक्त घ्यायची आहेत. अशा प्रकारे तुम्ही उशीखाली ठेवून बघायचं आहे. बघा, उशीखाली का ठेवायचं, उशीखाली ठेवून का झोपायचं? बघा, एकतर आपल्याला शांत झोप लागते, एकदम शांत, आणि माणसाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शांत झोप हवी आहे. जोपर्यंत तुम्ही शांत झोपणार नाही तोपर्यंत तुमचं माइंड सेट होणार नाही, माइंड तुमचं जागेवरती राहत नाही. आपली झोप नाही झाली तर बघा किती चिडचिडपणा होतो आपल्याला, म्हणजे याचा राग त्याच्यावर, त्याचा राग याच्यावर, हेच दिवसभर आपलं चालू असतं आणि आपल्या डोक्यामध्ये लाखो करोडो विचार दिवसभर येत असतात. हे विचारांचा खेळ आणि आपल्याला झोपच येत नाही, यामुळे माणूस अस्वस्थ होत असतो व अस्वस्थ झाल्यानंतर आपलं मनच बेचैन होतं व आपल्याला झोपच येत नाही. झोप लागली नाही तर मग आपल्या मागे 100 आजार मागे लागत असतात. त्यामुळे आवर्जून बघा, उशीखाली जर तुळस ठेवली तर तुम्हाला आवर्जून चांगली शांत झोप लागते व शांत झोप ही माणसाला अत्यंत गरजेची. नंतर बघा, रोगप्रतिकारक क्षमता म्हणजे इम्युनिटी पॉवर, रोगप्रतिकारक क्षमता देखील आपली वाढते.
आहे.
कारण बघा, छोट्या छोट्या कारणावरून आपण आजारी पडत असतो, सारखं सर्दी खोकला कफ झाला, हे झालं ते झालं, सारखं चालू असतं. अशा वेळेस इम्युनिटी पॉवर जर तुम्हाला वाढवायची असेल तर आवर्जून तुम्ही तुळस आपल्या उशीखाली ठेवून झोपायची आहे. नंतर त्या तुळशीचं काय करायचं ते सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे तुळस तुम्ही विचार करू नका की उशीखाली ठेवल्यानंतर नंतर काय टाकून द्यायची काय, असं काही नाही आहे. तुम्हाला मी नंतर सांगणारच आहे, शेवटी तुम्हाला सांगणार त्या तुळशीचं काय करायचं. तुळशीचा एकतर वास पण खूप छान येतो, त्यामुळे प्रतिकारक क्षमता व इम्युनिटी पॉवर देखील चांगली वाढते व आपल्याला आपल्यापासून आजार देखील 10 पट लांब राहतात, 10 हात लांब राहत असतात.
रोगप्रतिकारक.
नंतर बघा, मानसिक शक्ती, मानसिक शक्ती वाढवण्यासाठी आता आपल्या मनात एवढे विचार येऊन जातात ना, म्हणजे बाहेरचं टेन्शन, बाहेरचं प्रेशर वेगळं, घरातलं प्रेशर वेगळं, म्हणजे सगळीकडचे कटकट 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 ऐकून ना आपलं माइंड सेट राहत नाही व आपलं माइंडच जाग्यावरती राहत नसतं. त्यामुळे मानसिक त्रास आपल्याला जो होत असतो ना तो सुद्धा कमी होतो. कारण आपल्याला बघा, एकतर शांत झोप नसते, नंतर इम्युनिटी पॉवर आपली चांगली नसते व माइंड आपलं मानसिक शक्ती देखील आपण गेलेली असते आपली पूर्ण, त्यामुळे काहीच थाऱ्यावर नसतं. त्यामुळे तुम्ही आवर्जून हा तुळशीखाली ठेवलं तर तुमची इम्युनिटी पॉवर देखील वाढणार आहे व तुमचं माइंडसेट देखील व्यवस्थित होणार आहे.
नंतर आहे ते म्हणजे डिसिजन पॉवर. आता बघा, एखादा निर्णय घ्यायचा असतो, निर्णय क्षमता आपली वाढवायची असते. आता एकतर तुम्हाला झोप नाही आहे, तुमची चिडचिड होते, तुमची रोगप्रतिकारक क्षमता कमी झालेली आहे, त्याचप्रकारे मानसिक त्रास तुम्हाला जास्त होतोय, कारण लाखो करोडो विचार आपल्या मनामध्ये येत असतात. हे सगळ्यातून आपल्याला एक निर्णय घ्यायचा असतो, मग तो कोणताही निर्णय असो, आणि त्याच्यामध्येच आपण चुकीचं पाऊल उचलून बसतो, कारण आपलं मनच थाऱ्यावर नसतं, आपलं डोकंच थाऱ्यावर नसतं, त्यावेळेस आपण वेगळं काहीतरी पाऊल उचलून मोकळे होतो. तर अशा वेळेस बघा, त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आपल्या व्यवस्थित रुटीनने हव्या आहेत. त्यासाठी माइंडसेट व तुमचं जे काही डिसिजन मेकरची पॉवर आहे, जी डिसिजन घेण्याचा, निर्णय घेण्याची क्षमता आहे, ती देखील तुमची चांगली होणार आहे. जर तुम्हाला हे बाकीचे झोप शांत लागली, इम्युनिटी चांगली झाली, त्याच प्रकारे माइंडसेट झालं, मानसिक त्रास दूर झाला, तर तुम्ही डिसिजन निर्णय देखील योग्य तोच घेणार. त्याच प्रकारे बघा, लहान मुलं अभ्यासात कमी पडतात किंवा चिडचिडपणा करतात, तर लहान मुलांच्या उशीखाली देखील जिथे झोपतात तिथे तुम्ही ती पानं ठेवून द्या व असं केल्यामुळे देखील लहान मुलांची रोगप्रतिकारक क्षमता तर वाढतेच, ह्या सगळ्या गोष्टी वाढतातच, पण ते अभ्यासात देखील प्रगती करायला लागते. हे सगळं झालं की नंतर आता सकाळी उठल्यानंतर त्या पानांचं काय करायचं, फेकून द्यायचं का, वेस्ट करायची का, तर नाही, ती पानं घ्यायची. बघा, सकाळी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला गरम पाणी पिण्याची सवय असेल, ते पाणी पिण्या अगोदर ते पानं जे आहेत ती चावून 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 खायची. एकतर ही पानं उशीखाली रात्रभर ठेवल्यामुळे आपल्याला सगळं आपलं व्यवस्थित होणार आहे, माइंडसेट होणार आहे, झोप शांत लागणार आहे, रोगप्रतिकारक क्षमता वाढणार आहे, निर्णय घेण्याची क्षमता वाढणार आहे, मानसिक त्रास दूर होणार आहे. त्याचसोबत हीच तुळस जर चावून चावून खाल्ली तर त्याचे आपल्या शरीराला देखील अनन्यसाधारण असे फायदे होणार आहेत, चमत्कारिक फायदे होणार आहेत व त्याचे फायदे तुम्हाला लवकरच दिसून सुद्धा येतात. कारण सगळंच तुमचं व्यवस्थित झालं, सगळंच तुमचं रुटीन व्यवस्थित झालं, शरीराचं व्यवस्थित रुटीन व्यवस्थित जर झालं तर सगळंच डिसिजन देखील चांगले होणार आहेत व तुम्ही सुद्धा तुमचं आरोग्य देखील चांगलं राहणार आहे. बघा, ती चावून चावून खायची आहेत. आता चावून खाल्ल्यानंतर काय काय फायदे होतात ते तुम्हाला मी सांगितलंच आहे. आपल्याला त्याचं उशीखाली ठेवल्यानंतर पण तेच फायदे होणार आहेत, चावून खाल्ल्यानंतर देखील आपल्याला तेच फायदे होणार आहेत. अजून एक महिलांसाठी खास सांगावंसं वाटतं मला. बघा, अनेक महिलांना मासिक पाळीची अनियमितता असते, म्हणजे मासिक पाळी त्यांची व्यवस्थित वेळेवर येत नाही, 1.5 महिन्याने, 2 महिन्याने, 3 महिन्याने असे येत असते. म्हणजे PCOS, PCOD असेच प्रॉब्लेम्स भरपूर चालू असतात स्त्रियांच्या आणि महिलांच्या. भरपूर अशा महिला आहेत. आणि आता मी आजकाल बघते ना, अशी मला लेडीज दिसतच नाही जिचे व्यवस्थित रुटीन व्यवस्थित महिन्याचं महिन्याचं चालू आहे. प्रत्येकाचं काही ना काहीतरी शेड्यूल बिघडलेलंच आहे, प्रत्येकाला PCOS, PCODने ग्रासलेलाच आहे. त्या सगळ्या महिलांसाठी आवर्जून सांगते बघा, अशा वेळेस कधी कधी मोनोपॉजचा सुद्धा त्रास आपल्याला होतो. अशा वेळेस तुळशीच्या पानांचं जर सेवन तुम्ही केलं तर या सगळ्या समस्यांपासून तुम्हाला आराम मिळू शकतो. तुमची जी काही मासिक पाळी आहे ती रेग्युलर होऊ शकते, महिन्याच्या महिन्याला तुम्हाला येईल. त्याच प्रकारे जो मोनोपॉजचा त्रास होणार आहे तो सुद्धा नाहीसा होईल. PCOD, PCOS, PCOD व PCOS सुद्धा तुमचा नाहीसा होईल. बघा, बाहेर जो खर्च करताय त्याच्याऐवजी तुम्ही तुळस खाना, थोडा दिवस खाऊन बघा, तुम्हाला काही फरक वाटला तर तुम्ही आवर्जून ते स्वतःहून तुम्ही चालू कराल, घ्यायला स्वतःहून चालू कराल. त्यामुळे तुळशीचं नियमितपणे सेवन करा, तुम्हाला नक्कीच चांगले रिझल्ट्स मिळतील. ही आपली सगळ्यात महत्त्वाची व सगळ्यात लास्टची टीप होती असं समजा आपल्या सगळ्या महिलांसाठी. त्यामुळे आवर्जून करा व संध्याकाळी झोपताना तुम्ही करून तरी पहा, 15 दिवस करा, 15 दिवसानंतर तुम्हाला दिसेलच, 15 दिवसाच्या आतही दिसेल. करून पहा. तुळशी का उशीखाली आपल्या झोपताना 2 पानं ठेवा तुळशीची, सगळ्यांनी ठेवली तरी चालतील किंवा एकाला करून बघायचे तर तुम्ही स्वतः करून बघितलं तरी सुद्धा चालेल. त्यामुळे आवर्जून करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.